श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात? आनंदी आहात ना? आनंदीच राहत जा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर आज मी करणार आहे कांद्याचा झुणका. माझ्याकडे भाजी नाही आहे, भाजी आणून 15 दिवस झाले, माझी भाजी सगळी संपलेली आहे, फक्त कांदे बटाटे आहेत. आणि आज पाऊस असल्यामुळे दुपारी भाजी आणायला काही गेलो नाही आम्ही, म्हणून मी कांद्याचा झुणका करणार आहे. त्यासाठी मी 5 कांदे घेतले आहेत, ते चिरून घेते बारीक त्यांना आणि नंतर मग लसूण वगैरे सोलते आणि सगळा स्वयंपाक मग नंतर करते. पहिल्यांदा कांदे चिरून ठेवून देते, त्याला जास्त वेळ लागतो ना, आणि मग बाकीचा स्वयंपाक करते. लसूण सोललेलाच होता माझ्याकडे, तो चिरून आणि त्याला चेचून घेते थोडासा लाटण्याने, म्हणजे छान वाटतो भाजीमध्ये, त्याचा चांगला स्वाद येतो. लसूण मी चेचून घेतला आहे लाटण्याने चांगला. आणि आता गॅसवर कढई ठेवते तापायला आणि आपण झुणका करून घेऊया. आता पहिल्यांदा झुणका करताना तेल थोडंसं जास्तच टाकायचं, कारण की त्याच्यात बेसन टाकावं लागतं. बेसनाला झुणक्याला थोडं जास्त तेल लागतं, बेसनाला कमी लागतं. तर तेल गरम झाल्यावर त्याच्यात जिरा, मोहरी आणि हिंग टाकलं आहे. नंतर लसूण टाकलं आहे. लसूण थोडासा परतल्यानंतर आता त्याच्यात कांदे टाकलेले आहेत. कांदे छान परतून घ्यायचे, नरम होईपर्यंत कांदे परतून घ्यायचे चांगले. आता कांदे चांगले परतून झालेले आहेत, त्याच्यामध्ये आता सर्व मसाले टाकूया आपण. वरती डब्यात काढलेलं बेसन माझं संपलेलं आहे, थोडंच आहे त्याच्यामध्ये. मी आता पावसाळ्याच्या पहिले डाळ चांगली वाळवून 2 प्याला डाळ दळून आणलेली होती. मग ओलसर डाळ असले की पावसाळ्यात दळून देत नाही आणि मग अशी चांगली बरणीत भरून ठेवते आणि मग एक छोटा डब्बा भरून ठेवते, त्याच्यात मग लागलं तसं काढून घेते, म्हणजे चांगलं राहतं हे बेसन. पावसाळा भरपूर तर संपलंच तर मग नंतर आणता येतं, विकत आणावं लागतं. मग विकतचं बेसन संपल्यावर तेच खावं लागतं. आता कांदा चांगला परतला गेला, त्याच्यामध्ये तिखट हळद, ती तिखट हळदच टाकायची, धनेपूड वगैरे नाही टाकायची ह्या झुणक्यामध्ये. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि झुणका म्हटल्यावर थोडासा झणझणीत आणि तिखटच चांगला वाटतो. मग त्याच्यात तिखट टाकलेलं आहे. आता बेसन टाकायचं. बेसन टाकून बेसनाला चांगलं परतून घ्यायचं जरा वेळ आणि परत चांगलं परतून घ्यायचं. परतल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं शिजण्यापुरतं. बेसन करायचं असलं तर आपण जास्त घालतो, झुणका करायचा आहे आपल्याला तर थोडंसं घालायचं पाणी, एक अर्धी वाटी, आणि झाकून वाफ आणायला ठेवायचं.
5 मिनटं वाफवायचं. बेसन आता आपला झुणका आपला चांगला वाफलेला आहे. चांगला एकसारखा करून घ्यायचा. खाली चिकटला असेल तो आताच नाही काढायचा, गार झाल्यावर तो निघतो बरोबर. तुमच्याकडे असेल तर कोथिंबीर भरपूर टाका. माझ्याकडे थोडीशी कोथिंबीर होती ती मी टाकली आहे. भरपूर कोथिंबीर टाकली की छान वाटतो झुणका. अजून झुणका तयार झालेला आहे आपला. आता याला झाकून ठेवून देते बाजूला आणि आता कुकरची तयारी करते. डाळ तांदूळ मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. डाळ तांदूळ नेहमी 3-4 पाण्याने धुवायचे चांगले. मी धुवून घेतलेले आहेत आणि कुकर लावून दिलेला आहे. कुकर होईपर्यंत आता पीठ मळून घेते, म्हणजे पीठ मुरेल तोपर्यंत. आता संध्याकाळी जर अशी काकांना भेळ खायची इच्छा झाली आहे म्हणून आम्ही आता कोरडी भेळच करून खातो. त्यात काही तिखट वगैरे कांदा वगैरे घालत नाही. मग तशी जर राहिली तर कांदा वगैरे घातलेला तर भेळ खराब होते मग, म्हणून अशीच आम्ही फक्त मुरमुरे आणि विकतचा चिवडा टाकून त्याच्यात अशीच कोरडी भेळ करून खातोय. या तुम्ही पण भेळ खायला. पीठ आता मी चांगलं मळून घेते. काल तेल काढलेलं होतं पातेल्यामध्ये, त्यातलंच तेल घेऊन चांगलं मळून घेते थोड्या त्या पिठाला आणि आता पोळ्या करून घेते. पोळ्या पण करून झालेल्या आहेत माझ्या. आता फक्त कुकर पण झालेला आहे. आता वरण पातळ करून घेते, म्हणजे सगळा माझा स्वयंपाक होऊन जाईल. घरातला पंखा दुरुस्त म्हणजे खराब झालेला होता तो आता ते काका दुरुस्त करतात ते, तोपर्यंत वरण उकळतं. माझा सगळा स्वयंपाक होऊन गेलेला आहे. आता तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते थोडंसं. वरण उकळून ठेवून देते आणि नंतर बाहेरचं वातावरण दाखवते. दिवसभर ऊन आहे आणि अशी गरमी होते ना. बघा बाहेर आता अजून ऊन पडलेलं आहे. सकाळी आभाळ होतं. पंखा दुरुस्त करत आहे काका, खराब झालेला होता. आज एवढाच व्हिडिओ, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.